हाय गाईज, एवढ्या रात्रीची कुठे चालली असेल मी, सांगा बरं तुम्ही. एवढ्या रात्रीची मी चालली आहे मूवी बघायला.
बोंबलत फिरायला.
<laughs> बघा माझा नवरा काय बोलतोय.
हा ना, पोरगी एवढी आजारी असून सुद्धा माझ्या हट्ट केली की बाबा मला मूवी बघायचा आहे. आणि आता नेमकं कुठला मूवी बघायचा आहे ना, ते तुम्ही ह्या व्लॉग मध्ये नक्की बघा.
शेवटपर्यंत.
यस.
शेवटपर्यंत बघा कुठं चालले, काय करतेय मी, एवढ्या रात्रीची का चालली असेल विचार करा तुम्ही. हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे एवढ्या रात्रीची का चालली आहे. पहिलं welcome to my channel. तर शेवटपर्यंत बघा ब्लॉग आणि तुम्हाला तर कळलंच असेल मी कुठं चालले, तरी पण मी तुम्हाला सांगतेच. पुढे शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सो गाईज, आम्ही चाललो आहोत छावा मूवी बघायला.
यस.
जसा मूवी आलाय ना तसं मला जायचं होतं, जायचं होतं, पण मी आजारी पडले, बाकीचे काही काय कामं आणि अजून पण आजारी आहे, तरी पण अंगात इतका होते ना. आधीला म्हटलं रात्रीचा 12चा का शो असे ना, पण मला घेऊन जायचंय, बुक कर.
बुक कर. आणि त्यातल्या त्यात आज मुहूर्त पण छान आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, त्या दिवशी आम्ही मूवी बघायला चाललेलो आहे.
आणि सो आम्ही चाललोय, रात्रीचे 12चा शो बुक केलाय. आणि 12चा शो का बुक केला आहे तर कसं आहे, मला माझी ड्युटी असते सकाळी 11:30 ते 8 आणि आदित्यचा जॉबचा टाईम आहे दुपारी 2 ते रात्री 11पर्यंत.
दुपारी 2 ते 9 11.
स्वतःचाच टाईम माहीत नाही आहे, 9 म्हणतोय, माझा 9 नाहीच आहे.
ए नाही, मी तुझं सांगायला लागलो होतो, तुला तुला यायला घरी 9 वाजले असं म्हणायचं होतं मला.
हां, मला घरी यायला 9 वाजतात आणि आदित्यचा 11पर्यंत टाईम असतो. सो मग कधी जाणार मूवी बघायला? संडेच्या दिवशी तर फुल पण असतो आणि संडेला काही नाही, आदित्य आजारी होता तर त्याच्यामुळेच मी आजारी पडली आहे. तरी पण अंगात इतका हे महाराजांबद्दल की जायचंच आहे मूवी बघायला. आणि बघू आता काय होते.
बाकीच्यांचे व्हिडिओ ते बघून असं वाटतंय की अंगावरती शहारे आणणारा मूवी आहे हा.
बाकीच्यांचे व्हिडिओ नाही बघून, बाकीचे शॉर्ट्स बघून व्हिडिओ मधले काही काही.
हा तेच. आणि बाकीचे रील्स पण बघतोय ना ग आपण.
नाही, मी नाही बघितले, तुम्हीच बघितले असतील, मी नाही बघितले.
मी बघितलेत रील्स.
मी तर काल लॅबमध्ये बोलत होते ना गाईज, तरी पण माझ्या अंगावर ते लोक सांगत होते ना काही काही सीन, तर अंगावर असे शहारे येत होते मला. तर मला असं वाटतंय की मी अर्धा पण मूवी बघते की नाही काय माहिती. म्हणजे असं इतिहास ऐकलाय, पण तो जर समोर बघून असा अनुभवल्यासारखं होत असेल किंवा ती दृश्य बघितले जात असतील तर ते डेंजर आहेत. बघू शेवटपर्यंत बघते काय करते. सगळा इमोशनल सीन व्हायला बसलाय. <laughs> मला तर ना सर्दी झालेली आहे, नाक तर ऑलरेडी गळतंय, रडून रडून अजून गळायला नको. टिश्यू घेतलेत का?
घेतलेत घेतलेत.
<laughs> जातो.
सो गाईज, आम्ही ॲमनोरा मॉलमध्ये पोहोचलेलो आहे. कुठून जायचं रे?
तिकडून आहे.
इकडनं पण welcome to लिहिलंय की नाही?
Welcome to लिहिलंय, पण तिथून जवळ पडतं ना.
ओके.
त्यामुळं.
Okay baby, let's go.
दे इकडं मोबाईल, आता मी काढतो व्हिडिओ.
बर.
चल पटापट.
मी झोपले होते ना.
एवढं रात्रीचं. हा, छान एक झोप झाली आहे तुझी.
मला बरं नाही वाटत. आधी मला म्हटलं तू 15-20 मिनिटं झोप, मी झोपले होते.
मग आता काय करावं, काळजी तर करायला पाहिजे ना.
हा, करायला पाहिजे.
मग चलो, कोण नाहीये, चला.
बाई, मी काय असं चालू
चालू आहे का बघ. चालू आहे, चालू आहे बाबा.
आलं चालू.
नाही तर मी मूवी बघायच्या आतमध्येच थकलो असतो.
हा ना बाबा,
माहिती ना, पायऱ्या चढून.
रडायची नाही ना रे.
आता मला काय माहिती, मी बघितलाय का?
डेंजर सीन ना रे.
तेच
कुठल्या फ्लोअरला?
शॉर्ट थर्ड फ्लोअर डायरेक्ट. सगळे शॉर्ट्स तर बघितले, इकडून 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 इकडून.
हा.
शॉर्ट्स तर बघितलेत, पण आता नेमकं आता बघावं लागेल. चलो, गप घरी झोपायचं सोडलंय है ना.
मूवी बघायचा छावा.
हा, आता इथं पण बघायचं आहे, परत तिकडे गेल्यावर पण 3 जण आहेत. 3 जण म्हणतात ये बाबा तुम्ही या, मग जाऊ आपण.
बघू ना, बघू सोलापूरला गेल्यावर पण बघू.
हा, मम्मी म्हणतीये, त्यानंतर ना दीदी पण म्हणते की इकडं मला पोरं बघू देत नाहीत माझे, तर तू ये सोलापूरला, मग आपण बघू जाऊन.
हा हा, बर ठीक, बघू बघू.
नाही नाही, हा तेच त्यांच्यासोबत पण जाऊन बघता येते.
हा
आम्ही तर मम्मीला म्हणला होता की पहिल्या दिवशी पहिल्या शोला जावा, पण नको म्हणली मम्मी.
हा, बर.
चलो बघ, माझ्या हाईटमुळे तुझी हाईट दिसतच नाही.
मी दिसत पण नाही.
हा ना, काय करायचं आता? हा, अशी हाईट पाहिजे होती आपली.
हा, मी उंच पाहिजे होते ना.
हा, बुटका बैंगन झालंय.
<laughs> असू दे.
हो, कुठं पण घुसायला लागली आधी मध्ये. तिथं टेबल त्यांनी व्यवस्थित लावलेत ना, सरळ जायचं तिथं दिसतंय ना.
कुठं दिसतंय?
काय आहे तिथं समोर, वाज बघू. समोर काय आहे तिथं, एकदम समोर तुझ्या. ए अनपड,
नाही, हो, इथं पण आहे ना मग.
तिथून एंट्री बंद आहे ना, गेट बंद दिसतंय ना. काय ते काय फोटो बिटो नाही, गप चल.
फोटो काढायचा आहे मला.
लय नखरे, जे काम करायला आली ते करत जा पहिला.
हा, कुठला मूवी बघायला आली?
छावा.
हा का? बर, मजा आहे तुझी.
मग.
आजारी असून सुद्धा एवढं हे मस्त मूवी बघायला. हा.
यहाँ तो दरवाजा खोलने के लिए भी कोई नहीं है.
बर.
आम्ही सेपरेट आमच्या दोघांसाठी थिएटर बुक केले, थिएटर बुक.
नाही रे, अजून आहेत बुकिंग. चल काय तू पण.
Hall theatre.
बर, E7 आणि 6 बघ.
इधर है. Come here. So guys, चालू झाला का रे माझा व्हिडिओ? चालू झालाय का?
चालू झालाय.
दिसते का मी? तर आमचा इंटरमिशन काय झालंय दादा?
म्युझिक येते माग.
येऊ दे की, नाही होते मागं. तर ब्रेक झालाय, आम्ही आलोय पॉपकॉर्न घ्यायला. चला बघू, थोडेच पाहिजे, त्यांचं लई मोठं असतं मडकं.
<laughs> काय बोलती, चल.
आधी मला इथे फोटो काढायचा.
हा.
लय भारी movie आहे बाबा.
काढतो, काढतो.
अजून तर नॉर्मलच चाललाय.
पण तुझा अवतार नीट नाही आहे बाई. आपण नंतर नेक्स्ट टाइम लिपस्टिक ते काहीच नाही केलेलं तू, त्यामुळं फोटो नीट नाही येणार.
नसू द्यायला. बघ
तर एक दोन काढूया.
नॉर्मलच आहे अजून मूवी. आता मध्यंतर नंतर बघूया आपण डेंजर सीन.
हा, तेच बघू आता. काय घ्यायचं सांग. इकडे इकडंच इकडंच इथंच.
गाईज, मूवी संपला आणि ना इतकं इमोशनल सीन होतं, काय सांगू तुम्हाला. असं ना इतकं मन शांत शांत अशांत अशांत झालंय, असं नाही का मनावर काहीतरी.
काळजाचा थरकाप उडतोय,
हा, मन असं नाही का असं जड जड होतंय असं.
जड जड होतंय.
काय सांगू तुम्हाला, काय त्या थेरड्याला भेटलं मला हेच काही समजलं नाही. लोकांचं म्हणजे पूर्वीपासूनच असंच आहे समजा, जर आपल्याकडे एखादी गोष्ट तशी भक्कम नसेल ना तर दुसऱ्याची डिस्ट्रॉय करायची, दुसऱ्याचा नाश करायचा, इतकंच लोकांना कळतं. जितकं आपल्या नशिबात आहे तितकं त्याच्यात गोष्टींमध्ये खुश नाही राहत, त्यांना अजून अजून पाहिजे असतं.
पण
राज्य, साम्राज्य, पैसा, अडका. पण राजा
ते शिवछत्रपती संभाजी महाराजांनी किती वेदना सहन केल्या.
पण असल्या लोकांनी किती जीव काढला ना, तरी पण जी गोष्ट त्यांना पाहिजे ना ती कधीच भेटत नाही, कधीच नाही भेटत.
खरंय.
खूप छान मूवी आहे. म्हणजे महाराजांचा इतिहास असा एका मूवीमधनं नाही बघता येणार, तरी पण जितकं पण काय दाखवलं ना ह्या मूवीमध्ये ते इतकं भारी होतं, इतकं छान होतं, खूप छान होतं.
म्हणजे आजकालच्या पिढींना तो इतिहास माहिती व्हावा.
पिढींना नाही, पिढ्यांना.
हा, म्हणजे सध्याच्या पिढीला तो इतिहास माहिती व्हावा म्हणून हा मूवी सगळ्यात बेस्ट आहे.
लोकांना माहीत पण नव्हतं माहिती आहे महाराजांचा इतिहास. जे नवीन आहेत किंवा जे बाहेरचे आहेत, हा महाराजांचा इतिहास छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्ण भारतात गेला आहे, पूर्ण साऊथवाल्यांना सुद्धा जगात गेला, अख्ख्या जगात गेलेला आहे.
जगात, अख्ख्या जगात, अमेरिकेपर्यंत पोहोचलेला आहे.
आणि म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, हिंदूच बघत नाहीत फक्त हा मूवी जाऊन, तर मुस्लिम बांधव आणि ख्रिश्चन बांधव सुद्धा बघतात ते.
सगळे, सगळ्या सगळ्या धर्माचे.
सगळे सगळे सगळ्या धर्मांचे लोक जाऊन बघतात ते. तुम्ही सुद्धा नक्की छावा हा मूवी जाऊन बघा. खूप छान, खूप अप्रतिम असा मूवी आहे.
मस्त मूवी आहे.
आम्हाला तर खूप आवडला. रात्रीचे वाजलेत 2:45.
2:45.
आम्ही वटवाघुळीसारखं मस्त जागून आलोय, आता चाललोय घरी झोपायला.
चलो.
सो बाय, गुड नाईट सगळ्यांनी. जा, नक्की जा छावा मूवी बघायला. ज्यांना ज्यांना इतिहास माहिती नाही आहे महाराजांचा त्यांना कळलाच पाहिजे हा इतिहास.
येस,
सो नक्की बघा.
नक्की बघा.
Bye bye guys, good night.
Bye bye.